जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. तर how are you everyone? It's your boy Bhavesh Tony and welcome back to the your YouTube channel Dhuris Vlog. So guys, आज होळी आहे आणि सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा. सो आता आपण चाललोय खाली. तर अं, होळीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि आता आपण आज घातला white kurta. So every years आपण होळीला सफेद शर्ट वगैरे घालतो किंवा कुर्ता वगैरे घालतो. तर आता हा सफेद कुर्ता घालून आपण खाली जाऊ, कारण की सफेद शर्टावरती किंवा कुर्त्यावर कलर जास्त करून दिसतात. सो आता आपण खाली जाऊ, लिफ्ट येते आणि अजूनपर्यंत कोण कोण आलं नाही आहे, काय काय जण आले. तर खाली जाऊन बघू, सगळ्यांना कलर लावू, सगळ्यांसोबत आजचा दिवस म्हणू आणि मजा करेंगे. देखते आगे आगे क्या होता है. सो गाईज, आपण आता आलोय खाली आणि अं,
अनिकेत, कलर दे कलर.
साहिल, <laughs> तर आम्ही आलो खाली. साहिलच आला होता मला सकाळ सकाळ उठवायला.
भाई, रात्री मला टेंगूळ आलाय बघ.
<laughs> बापरे.
सांगते.
तो बिल्डिंगची सगळे लहान पोरं सोसायटीमधले सगळे इकडे आहेत. यो. सो आता आमचे मित्रमंडळी पण येतील, अजून बाकी आहेत मध्ये येतील अँड मग आपण मस्ती करूया, एन्जॉय करायला चालू करूया.
दे, मी वस्तू लावड्या.
घे ना
सो अजून तरी कोण अर्धी पोरं आली ना आमची, तर येतीलच हळूहळू. सगळ्यांची एकांची गुड मॉर्निंग होईल.
सगळ्यांना जुलाबा लावणार आहे. जुलाब लावणार असे दहा दहा दिवस बसले पाहिजे असं करत.
हाँ हाँ, देखते हैं आज क्या क्या होता है, भांग है, क्या क्या है, और बाद में उसका नशा देखते हैं. दिसला पाहिजे, बुटाचा नशा पाहिजे. दिसलं यार.
हॅपी होली.
हॅपी होली. यायला पण घेऊया, चालेल का?
काय काय बोलला?
व्हिडिओ चालू गेला व्हिडिओ चालू. फोन साईडला घ्या, फोन साईडला घ्या.
अरे बड़े खतरनाक लोग हैं.
सो गायज, आपल्या बिल्डिंगची पब्लिक आले फुल गँग बाहेर रस्त्यावरती. हॅपी होली देणार. Happy Holi, happy Holi. Hallelujah. So guys, इथं आपण ठेवलेली आहे भांग आणि सोसायटी मधल्या माणसं वगैरे बायका वगैरे येतील. आता बघू नंतरला काय हा सीन होतं काय नाही. हा. हा. सो ये है बिल्डिंग की गैंग. हेलो मिला. Happy Holi, happy Holi.
चल ना नाचने को.
ए! ए!
Good afternoon guys. So आजचा होळीचा दुसरा दिवस आहे आणि काल जरा जास्तच भांग पिली म्हणून काही समजलंच नाही काय चाललंय काय नाही. अं, या व्लॉगमध्ये तर कळेलच तुम्हाला. आणि आता आपण चाललोय शॉपवर. म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी कळालंच नाही की दुसरा दिवस कधी लागला होळीचा. सो आता आपण चाललोय शॉपवरती आणि बाकीचे तर येतीलच, पण अं, देवची आणि अनिकेतची बघूया सिस्टम काय झालाय. हो, अभी आ चुके शॉप पे, देखते क्या होता है. हॅपी होली.
हॅपी होली.
होळीचा दुसरा दिवस आणि
पप्पा रंगवले गुलाल. काय कुठला
सो गाईज, काल आम्ही सगळे सोबत होतो आणि अं, यांना पण कळालं नसेल कदाचित दुसरा दिवस कसा लागला काय लागला.
तरी बोला का बघ.
सो हा व्लॉग मी इकडेच एंड करतो आणि व्लॉग आवडला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मला कळवा. जेवढं पॉसिबल झालं तेवढं तर मी शूट करायचा प्रयत्न केलाच, कारण की मित्र आल्यावर म्हटलं एन्जॉयमेंट होणार आणि मग एन्जॉयमेंट असल्यावरती मग बाकीच्या गोष्टी पण आल्याच. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला काय वाटला मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हां सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू एकदा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.